नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. बिबट्या सध्या सर्वत्र Maharashtra त बिबट्यांचा धुमाकूळ बघायला दिसतोय आपल्याला आणि हा जो धुमाकूळ आहे हा बिबट्यांची संख्या वाढल्यामुळे झालेला आहे की मानवाकडून निसर्गाचा ऱ्हास होतोय म्हणून ते जंगलातून शहराकडे गावाकडे येताना दिसताय, हा एक संशोधनाचा विषय. परंतु बिबट्यामुळे Ahilyanagar जिल्ह्यासह राज्यभरात दररोज किमान एखादी दुर्दैवी घटना घडताना आपण बघतोय आणि बिबटेही पकडले जात आहेत. परंतु असे असताना बिबट्यांपासून सावधगिरी बाळगण्यासाठी नेमके आपण काय केले पाहिजे हा एक जो प्रश्न आहे तो अनेकांना पडला होता आणि थोडासा वेगळ्या विषयाचा हा व्हिडिओ करण्याचा आज मी प्रयत्न करतोय. आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे इतकी विनंती करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मुळात बिबट्या संध्याकाळ ते पहाट अशा म्हणजे रात्रीच्या काळामध्ये जास्त सक्रिय असतो, त्यामुळे या काळामध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात आपण व्हिडिओ करत आहोत. शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल, आपल्याला प्रत्येकाला रात्री अपरात्री बाहेर पडावं लागतं. अशा वेळेस बाहेर पडताना आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे हे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मुळात बिबट्या दोन ते तीन फुटापर्यंतची जी शिकार आहे ती करतो, म्हणजे त्याच्यामध्ये लहान मुले, वृद्ध नागरिक जे असतील एखाद्या ठिकाणी बसलेले असतील किंवा काय, अशा लोकांना बिबट्याकडून जास्त टार्गेट केले जाते दोन ते तीन फुटापर्यंत. जनावरांमध्ये शेळी असेल, कुत्रा असेल, रानडुक्कर असेल, असे जे बिबट्याचे शिकार आहेत ते होऊ शकतात. शक्यतो आपण खाली वाकून काही काम करत असू तर बिबट्याकडून आपल्यावर हल्ला होण्याची शक्यता जास्त असते, हे आपण सुरुवातीलाच समजून घेतलं पाहिजे. रात्रीच्या वेळेस बाहेर पडताना आपण टॉर्च हा जो आहे तो घेतला पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट जाणकार सांगतात ती म्हणजे तुम्ही जर बाहेर पडत असाल आणि बिबट्याकडून आपल्यावर हल्ला जर होण्याची शक्यता असेल तर आपण आपल्याला बिबट्या दिसल्यानंतर कोणती हालचाल करू नये. जर असा हल्ला होतच असेल तर अशा वेळेस आपल्या गळ्याला मफलर किंवा पांढरं उपरणं किंवा लेडीज असेल तर पदर असेल तर आपली जी बिबट्याकडून हल्ला झाल्यानंतर मृत पावण्याची शक्यता असते ती बऱ्यापैकी कमी असते. त्याचं कारण असं आहे, बिबट्याचे जीभ आणि ते इतकं सेन्सिटिव्ह असतो की त्याचा टच लागल्यावर तो लगेच आपल्यावरचा हल्ला थांबवतो. शक्यतो मानेच्या परिसरामध्ये हे जे आहे मफलर किंवा पांढरं उपरणं फक्त असं टाकलेलं असेल आणि लेडीज असेल तर त्यांचा पदर वगैरे असेल तर अशा हल्ल्यांमध्ये त्यांचा वाचण्याची शक्यता जी आहे ती वाढलेली आहे असं जाणकार सांगतात. त्याबरोबरच जर तुम्ही शेतकरी असाल किंवा कुठे लोकवस्तीपासून थोडंसं लांब राहणार असाल आणि तिथे बिबट्याचा वावर असेल तर एखादं जुनं पुराणं टायर तुम्ही घेऊन त्या टायरमध्ये सुकलेली जी लाल मिरची असती तिचा जर धूर केला तर अशा परिस्थितीमध्ये भटकी कुत्रे तर शक्यतो असतात सगळीकडे, पण रानडुक्कर वगैरे त्या परिसरात असेल तर चार ते पाच किलोमीटर परिसरात ह्या धुरामुळे किंवा या वासामुळे रानडुक्कर येत नाही. रानडुक्करांचा जो नाक असतो तो फार सेन्सिटिव्ह असतो, त्यांना त्या सगळ्या जो वास घेण्याची त्यांची क्षमता आहे ते तीन ते चार किलोमीटर लांब असते. आणि रानडुक्कर हे जे आहे हे बिबट्याचं प्रमुख जे अन्न आहे, म्हणजे हिंसक प्राणी बिबट्या, तर प्रमुख बिबट्याचं जी शिकार आहे ती मानली जाते. रानडुक्कर फिरलं नाही तर बिबट्या त्या परिसरात फिरत नाही. आणि जर तुम्ही रात्रीच्या वेळी बाहेरच पडणार असाल किंवा पहाटे बाहेर पडणार असाल तर मोबाईलवर मोठ्या आवाजामध्ये गाणे लावा, थोडासा आपण जसं रोडने चालता चालता जोरात बोलत चालतो किंवा गाणे म्हणत चालतो किंवा काहीतरी आपल्या आरोळी देत चालतो, अशा पद्धतीने शेतकरी वगैरे टॅक्टिस वापरतात आणि बिबट्याचा हल्ला होऊ नये किंवा तो जवळपास येऊ नये असा प्रयत्न करता. या सगळ्या ज्या माहित्या तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय तो यासाठी करतो आहे की बिबट्यांची जी शक्यता आहे ती सगळीकडे ये येण्याची वाढलेली आहे आणि आपण रोज बातम्या बघतोय. शक्यतो वृद्ध आणि ज्येष्ठांची जी आहे ती आपण काळजी घेतली पाहिजे आणि या पुढील काळामध्ये बिबट्यांपासून स्वतःचे संरक्षण तर केलंच पाहिजे, पण आपल्याला असा बिबट्या दिसला तर आपल्या परिसरातील वनपालांना संपर्क साधावा इतकीच विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.